नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना चाणक्य म्हटले जाते. रणनीतीमध्ये, रणनीती आखण्यामध्ये, रणनीती राबवण्यामध्ये आणि फत्ते करण्यामध्ये गेल्या पाच सात वर्षात देवेंद्र फडणवीसांचा हात पकडणारा कोणी झाला नाही. प्रत्येक गोष्टीत पत्ते फडणवीसांच्या बाजूने पडत गेले. उद्धवचं सरकार फोडलं, पाडलं, नंतर स्वतः मुख्यमंत्री म्हणून आले. तर हा फडणवीसांचा ग्राफ असा वरती वरती चालत जात होता, कारण फडणवीसांची रणनीती, फडणवीसांचा हात पकडणारा कोणी नाही असं एक वातावरण तयार झालं. ती कीर्ती दिल्लीपर्यंत पोहोचली होती. मग आता अचानक असं काय झालं की फडणवीसांना फजिती पाहावी लागते. महा-, महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याच्या निर्णयावर फडणवीस सरकारची फजिती झाली आहे, प्रचंड फजिती. म्हणजे त्यांना ते फजिती होणारच होती, कारण जनमानसातला जो रेटा आहे ते फडणवीस समजू शकले नाहीत. फडणवीस गृहमंत्री आहेत, इंटेलिजन्स कडून त्यांना आतल्या बातम्या काढता आल्या असत्या. लोकांमध्ये काय भावना आहे, हिंदी पाहिजे की नाही पाहिजे, शिकवायची की नाही शिकवायची पहिलीपासून, तो वेगळा मुद्दा आहे. परंतु तो जे आपण अणु पाहतो ते लोकांना पसंतच नाही. चांगली गोष्ट हे वाईट गोष्ट हा नंतरचा विषय आहे, पण लोक ते सहन करायला तयार नाहीत. हे जे वातावरण आहे हे फडणवीसांना कळू शकलं नाही का? त्यांच्या हातात सत्ता आहे, पोलीस, इंटेलिजन्स, गुप्तहेर वगैरे कोणीच त्यांना हे फिडिंग केलं नाही का? हा प्रश्न आता उपस्थित होतोय. कारण या हिंदी सक्तीच्या प्रकरणात फडणवीसांची प्रत्येक निर्णय फसले आहेत. म्हणजे फडणवीसांनी एक एक नव्हे दोन जी आर काढले, तेही एकाच महिन्यात.
ते दोन्ही जी आर रद्द करावे लागले. म्हणजे सरकारनं सरकारचा जी आर म्हणजे आदेश, पण दोन्ही जी आर सरकारला रद्द करावे लागतात. याचा अर्थ सरकारची प्रचंड फजिती आहे. त्यात म्हणजे महायुतीमध्ये फडणवीसांचे जे सोबती आहेत अजितदादा, अजितदादा स्पष्ट बोलतात की बा चौथीपर्यंत हिंदी नको. तिकडे शिंदे ते बोलतात मी राज ठाकरेंशी बोलतोय. तर अजितदादांनी हे बोलायची आवश्यकता नव्हती. म्हणजे आपला एक आपला एक मोठा भागीदार पक्ष एक भूमिका घेतोय, फडणवीस एक भूमिका घेत आहेत, ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना त्यांचे म्हणजे पटो की न पटो पण त्यांना फडणवीसांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं अजितदादांनी, आणि फडणवीसांसोबत उभं राहायला पाहिजे होतं एकनाथ खडसेंनी. पण हे दोन्ही सहकारी उलटलेले दिसत आहेत. अजितदादांनी स्पष्ट सांगितलं हे चौथीपर्यंत नको. म्हणजे हे काय सरकार आहे की तमाशा आहे म्हणजे. त्यामुळे दोनशे तीस आमदार आहेत भाजपकडे, दोनशे तीस महायुतीकडे, म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा, दोनशे तीस आमदार, प्रचंड बहुमत, पाशवी बहुमत, राक्षसी बहुमत सोबत असताना काय कामाचं, फत्रे कामाचं, मागे घ्यावं लागेल दोन्ही. आता त्यामागे फडणवीसांचा आणखी एखादा डाव असेल की बघ त्यांनी जो पाच तारख पाच जुलैचा मोर्चा जाहीर केला होता ठाकरे बंधूंनी, त्या मोर्चातली हवा काढून टाकायची या हिशोबाने फडणवीसांनी त्याच्या म्हणजे या मोर्चाच्या आधीच ते दोन्ही जी आर मागे घेतले. फडणवीसांना असं वाटलं असेल की आता जी आर मागे घेतले, आता मोर्चा निघणार नाही, मोर्चा नाही म्हणजे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत. हा सारा खेळ जो आहे, गेम आहे, तो दोन भावांना एकत्र येऊ द्यायचा नाही यासाठी यासाठी आहे. तर राज ठाकरेंची किंवा उद्धव ठाकरेंची फार मोठी ताकद आहे अशातला भाग नाही, पण ही त्या दोघांच्या शक्ती जर एकत्र आल्या त्यातून महाशक्ती जन्माला येऊ शकते. म्हणजे महायुतीला तो मोठा धोका आहे, हे दोघं एकत्र येणं आणि ते येऊ नयेत, त्यांचा मोर्चा निघू नये, कारण मोर्चात दोघं एकत्र येणार होते. तेव्हा फडणवीसांनी जी आरच रद्द केले, आपला निर्णयच रद्द केला.
पण तो निर्णय चुकीचा आहे अशातला भाग नाही, त्याच्यावर वाद वाद होऊ शकतो, पण ती गोष्ट, तो मामला वेगळा आहे. फडणवीसांनी निर्णयच रद्द केला, त्यामुळे त्यांना वाटलं की आता मोर्चातली हवा आपण काढून टाकली, आता मोर्चा नाही. पण हे उद्धव ठाकरे अँड कंपनी म्हणजे उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस यांना जड पडतायत का? उद्धव आणि राज फडणवीसांना वरचढ ठरतायत का? किमान चालीमध्ये तरी यांची चाल त्यांची चाल, या सध्या तरी फडणवीस मार खातायत असं दिसतंय. आणि रणनीतीमध्ये तोच तर खरा गेम आहे. सरकार म्हणजे सरकार शेवटी आभासी आहे, पण ते या आभासी सरकारचे निर्णय पडतायत, पडावे लागतायत, खुद्द मुख्यमंत्र्याला मागे यावं लागतायत. म्हणजे आणि काही कारण नसतं, म्हणजे दोनशे तीस आमदार पाशवी बहुमत तुमची तुमच्याकडे, लोक तुमच्यासोबत आहेत, आमदार आहे म्हणजे काय, लोक तुमच्यासोबत आहेत. मग एक तर तुम्ही चुकीचा निर्णय, तुम्ही मागे चुकीचा निर्णय असेल तो तुम्ही मागे घ्यायला नको पाहिजे होता. याचा अर्थ तुमच्या मनातच काही दोष शंका आहे म्हणून तुम्ही मागे घेता, पुन्हा एक कमिटी देता तुम्ही, ती कमिटी त्या कमिटीचे तसे हाल होणार आहेत. जे माशेलकर कमिटी झाले तर माशेलकर हा विद्वान माणूस आहे, तेवढाच विद्वान हा हे नरेंद्र जाधव आहेत, दोघेही पोचलेले विद्वान आहेत. आता विद्वान निर्णय कसे करतात सर आपण माशेलकराकडून पाहिलाय. माशेलकरांनी जो निर्णय दिला तसा तसलाच निर्णय नरेंद्र जाधव यांच्याकडून येणार आहे, तुम्ही लिहून ठेवा. मग पुन्हा ठाकरे बंधू पुन्हा मोर्चा काढणार आहेत का? शेवटी महाराष्ट्र म्हणून, राज्य म्हणून, एक सत्ता म्हणून तुम्ही काय ते कुठेतरी तडजोड करणार की नाही, की मराठी मराठी करून. आता प्रॉब्लेम असा आहे की यांनी आता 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 दोघं भाऊ एकत्र येऊ नये हा हे भाजपवाल्यांचं टार्गेट आहे, पण ते फसलं ना. आता हा मोर्चा रद्द केला त्यांनी, पण आता विजयी मोर्चा काढतायत, जल्लोष मोर्चा, पाच जुलैलाच आहे, त्यामुळे तोही तसलाच निघेल जसा तुमचा हा निघणार निघा निघणार होता मराठीच्या हितासाठीचा मोर्चा.
तसलाच मोर्चा निघणार, तेवढाच तगडा निघेल. तुम्ही पहा, लिहून ठेवा. मग आपला निर्णय रद्द घेऊन मागे घेऊन तुम्ही फडणवीसांनी काय मिळवलं हा प्रश्न भाजपवाल्यांनाही पडला असणार. मग आपला चाणक्य कुठे मार कुठे खातोय? दोन्ही भाऊ जर एकत्र येणार असतील तर तो त्याचा तो महाराष्ट्रात तो भूकंप असेल. भले निवडणुका चार महिने उशीर आहे, या भूकंपाचे परिणाम तोपर्यंत म्हणजे विसरलेले असतील लोक, कारण तेव्हाचं गणित चार महिन्यांचं गणित वेगळं वेगळं असेल. सध्या आपलं जग महाराष्ट्र अतिशय फास्ट झालं आहे. आज एखादी बातमी हेडलाईन होते, उद्या ती चार ओळीची परवा दिसणारी नाही. लोक विसरतात, लोकांची स्मरणशक्ती फार कमी आहे. त्यामुळे फडणवीसांनी फडणवीसांची ही यशस्वी माघार असली तरी फडणवीस संपले अशातलाही भाग नाही. पण फडणवीसांची लोकप्रियता कमी होत आहे का? त्यांच्याच सरकारमधले अजितदादा आणि एकनाथ शिंदे गडबड करतायत का? हे दोघंच गडबड करत असतील, वेगळा सूर लावत असतील तर आमदारी गडबड आवाज आरडाओरडा करणार. भाजपचेच आमदार गडबड करतील, पहा तुम्ही लिहून ठेवा. एक टेरर होतं, म्हणजे पाच वर्षापूर्वी मोदी म्हटलं की एक दहशत होती. मोदी विरुद्ध एक शब्दही बोल बोलताना लोक पुढारी दहा दहा विचार करतात. चांगले चांगले नेते, चांगले चांगले ज्येष्ठ मंत्री मोदी विरुद्ध एक शब्दही बोलायला घाबरतात. हेच टेरर, हीच दहशत फडणवीस यांच्याबद्दल सुद्धा होती, आहे. मग ती कमी झाली आहे का? कमी झाली असेल नसेल तर मग मग अजितदादा आणि शिंदे कंपनी हे अशी गडबड का करते? म्हणजे फडणवीसांनी आधीच आपलं मैदान साफसूफ करून ठेवायला पाहिजे होतं. ते शिंदेनाही पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं आहे, तिकडे अजितदादांनाही मुख्यमंत्री व्हायचं आहे, ते फडणवीसांना कशाला ताकद देतील? त्यांना तर ते यांची फजिती व्हावी अशीच मनोमन इच्छा आहे.
फडणवीस हे महाराष्ट्राचं वैभव आहे, महाराष्ट्राने पाहिलेले एक सुंदर स्वप्न आहे, त्याचे बडबड होत आहे. म्हणजे काय, शेवटी नेता किती मोठा असला तरी जनता साथ देत नाही हे पाहिल्यावर तो त्याचा मूड जाणारच. तो म्हणतो हे रात्रंदिवस जागून हे धडपड करतोय, त्यात हे लोक असे आपल्याला टपली मारतायत, तर कशाला जास्त भानगडीत पडणार नाही, पाट्या टाकेल. त्यामुळे दादा मोर्चा निघणार पाच जुलैचा, त्यात दोन्ही भाऊ ठाकरे भाऊ एकत्र येणार. नेमकं या दोघांना काय हवं आहे? कारण उद्धव ठाकरे त्यांची त्यांचा पक्ष दहा आमदार आहे मुंबईत, संपलाच आहे, संपल्यात जमा आहे, पाच पंचवीस जागा मिळवतील महापालिकेत मुंबईच्या. राज ठाकरे यांचा सध्या एकही आमदार नाही, पण राज म्हणून एक जे ग्लॅमर आहे, जो ब्रँड आहे, तो त्यांना काही जागा देईल, काही जागा मिळवून देईल नक्कीच. पण पुढे काय, फडणवीस आणि भाजप ह्या टिकाऊ राजकारण करतोय, म्हणजे त्यांची भाजपची भूमिका आहे टिकाऊ राजकारण, राष्ट्रीय राजकारण. तर या त्या त्याला कुठेतरी ब्रेक लागलाय का? फडणवीसांना कोणी ब्रेक मारला याची उत्तरं भविष्यात शोधावी लागतील. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.